नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
पुणे रेल्वे स्थानकासह येरवडा भोसरी परिसरामध्ये बॉम्ब ठेवण्यात आल्याची धमकी देणारा निनावी फोन महाराष्ट्र पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला आला. या धमकीच्या फोननंतर पोलिसांनी ताबडतोब पुणे रेल्वे स्थानकासह सदर परिसरात शोध मोहीम सुरू केली, परंतु पोलिसांना कोणतीही संशयास्पद वस्तू आढळली नाही. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांच्या एकशे बारा या आपत्कालीन क्रमांकावर आज सकाळी नऊ वाजताच्या सुमारास पुण्यातील रेल्वे स्थानक भोसरी आणि नवचैतन्य महिला मंडळ या तीन ठिकाणांना बॉम्बने उडवण्याची धमकी देणारा फोन आला. या धमकीच्या कॉलनंतर पोलिसांनी तातडीने शोध मोहीम हाती घेतली. पुणे पोलीस, रेल्वे संरक्षण दल, स्थानिक लोहमार्ग पोलीस, बॉम्ब शोध पथक, बंड गार्डन पोलीस, केंद्रीय राखीव पोलीस दल आणि श्वान पथक यांनी विविध ठिकाणी शोध घेतला, परंतु त्यांना कुठेही कोणत्याही प्रकारची संशयास्पद वस्तू आढळली नाही. ही धमकी फसवी असल्याचं निष्पन्न झालं. तरीही खबरदारी म्हणून रेल्वे स्थानकावरील सुरक्षा बंदोबस्त वाढवण्यात आला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.